माझी माऊली यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे.
कोणाचा पूर्ण आहे हो प्रपंच? कुठे संपत्ती आहे सत्ता नाही, कुठे सत्ता आहे संपत्ती नाही, कुठे सत्ता आहे संपत्ती आहे आरोग्य नाही, कुठे संपत्ती सत्ता आरोग्य सगळं आहे आयुष्य नाही. कोठे काही कोठे काही, एक आहे एक नाही. सगळ्याच गोष्टी सगळ्यांना मिळत नाही. म्हणून मला असं वाटतं, जे मिळालंय, जे ईश्वरानं दिलंय, त्या अवस्थेत मनुष्याने समाधानी असावं.
समयासी सादर व्हावे, समयासी सादर व्हावे, देव ठेविले तैसे रहावे, देव ठेविले तैसे रहावे.
समयासी सादर व्हावे, सादर व्हावे, देव ठेविले तैसे रहावे, देव ठेविले तैसे रहावे, देव ठेविले तैसे रहावे.
कोणे दिवसी बसून हत्तीवर, कोणे दिवसी बसून हत्तीवर,
कोणे दिवसी बैसोनी हातीवर, कोणे दिवसी पालखी सुभेदार,
कोणे दिवसी पायाचा चाकर, कोणे दिवसी पायाचा चाकर, चालत जावे चालत जावे, देव ठेविले तैसे रहावे, देव ठेविले तैसे रहावे. समयासी सादर व्हावे, समयासी सादर व्हावे,
देव ठेविले तैसे रहावे,
देव ठेविले तैसे रहावे, देव ठेविले तैसे रहावे.
कोणाच्या हातात आहे हो परिस्थिती बदलवणं? तुम्ही काय करू शकता करून करून? तुम्हाला मान्य नसलं परिस्थितीत जगणं तर काही करू शकत नाही. उलथा पालत घरात करू शकता, इथं नाही. कशा करता? सोडा त्याच्यावरती. वेळ प्रसंग काळ कोणाचा धरलेला बांधलेला नाही. कोणे दिवसी बैसोनी आतीवर, कोणे दिवसी पालखी सुभेदार. एखाद्या दिवशी माणसाची हत्तीवरून मिरवणूक काढतो समाज, कधी पालखीत घेऊन चालतात, पण वेळ अशी येते, कोणे दिवसी पायाचा चाकर. कोणी बोलायला सुद्धा नसतो हो जवळ. चालत जावे चालत यावे, देव ठेवील तैसे रहावे. समयासी सादर व्हावे, समयासी सादर व्हावे, देव ठेवील तैसे रहावे. म्हणून परमात्मा ठेवील तसं राहावं. पण कमतरता माणसाला रडवते. जे आहे त्याचं सुख नाही, जे माझ्याकडे नाही त्याच्याबद्दल आम्ही रडतो. त्या कोकिळेचं पोरग घरी रडत होतं आणि इकडे मोराचं पिल्लू त्याच्या घरी रडत होतं. त्या कोकिळीची आई म्हणते, का ग बाई का रडतय तू? ती कोकिळा म्हणते, आमच्या वर्गामध्ये त्या मोराचं पिल्लू आहे. ज्या वेळेला त्या मोराचं पिल्लू वर्गामध्ये नाचायला लागतं ना, त्यावेळेला सगळी मुलं, पूर्ण वर्ग त्या मोराच्या पिल्लाकडे पाहतो, इतकं त्याचं रूप सुंदर आहे. मी मात्र काळी आहे, माझ्याकडे कोणी सुद्धा पाहत नाही. आई, आई तू माझी आई आहे ना, दे ना मला त्या मोरासारखं रूप दे, मला तो मोर जसा दिसतो तसं दिसायला बनव. हातात एक तिच्या ते कोकिळेचं पोरग रडतं रूप नाही म्हणून, इकडे मोराचं बछड रडत होतं. आई, आई काय रे बाळा, का रडतोय तू? आमच्या वर्गात त्या कोकिळेचं पिल्लू आहे, कोकिळेचं बछड आहे. त्या कोकिळेचं पिल्लू आमच्या वर्गामध्ये ज्या वेळेला गीत गायला लागताना, गाणं म्हणायला लागताना, त्यावेळेला माझ्याकडे कोणी पाहत नाही. सगळे त्या कोकिळेच्या पिल्लाचं गाणं ऐकण्यामध्ये गुंग होऊन जातात. आई तू माझी आई आहे ना, दे ना मला त्या कोकिळेसारखा आवाज. एक रडतय रूप नाही म्हणून आणि एक रडतय आवाज नाही म्हणून. सगळ्या गोष्टी ईश्वरानं सगळ्यांना सारख्या दिल्या नाही.